महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नवीन वर्षाच्या अनुषंगाने नातेपुते पोलिसांची वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या वाहन चालकावर वेगवेगळ्या कलमान्वये कारवाई. नातेपुते पोलीस ठाणे अंतर्गत आगामी नवीन वर्षाच्या अनुषंगाने सर्व वाहनधारकाने वाहतुकीचे नियम पाळावे व अपघात टाळावे, तसेच जे वाहनधारक हे वाहतुकीचे नियम पाळत नाहीत अशा वाहनधारकांवर वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन केल्याने खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर करणे 13 केसेस 13,000 दंड, विना हेल्मेट वाहन चालविणे 58 केसेस 58,000 रुपये दंड, ट्रिपल सीट वाहन चालवणे 28 केसेस 28,000 रुपये दंड, वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने वाहने रस्त्यावर उभा करणे 40 गुन्हे दाखल केले. वाहनधारकाने रस्त्यावर चालताना वाहतुकीचे नियम पाळले नाही म्हणून मोटार वाहना अधिनियम अन्वये 2115 केसेस करून जवळपास 12,25,400 रुपयांपर्यंत दंड आकारणी केलेली आहे. तसेच मद्यप्राशन करून वाहन चालवले म्हणून 22 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच आगामी नवीन वर्ष स्वागत अनुषंगाने काही वाहनधारक हे दारू पिऊन गाडी चालवतात अशा तळीरामावर नातेपुते पोलीस स्टेशनमार्फत वेगवेगळ्या पथके नेमलेले असून त्यामध्ये API Maharudra Parjane, PSI Vikrant Dighe, police constable Vishwas Jankar, Sudhir Hange, Ganesh Kulkarni, Ramesh Karche, Somnath Mohite, Sachin Chavan अंमलदार अधिकाऱ्यांची पथके नेमलेले असून सक्त कारवाई करण्यात येत असल्याची माहिती नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांनी सांगितले.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.